स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शाळांमध्ये विविध उपक्रम हे राबवायचे आहे. त्या अनुषंगाने आज आपण शिक्षण आयुक्तालयाचं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. सदर पत्र प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण आयुक्तालयाचं दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीसचं एक पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर पत्र माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांसाठी कवायत संचलन कार्यक्रम घेणे व प्रजासत्ताक दिनी शाळांमध्ये विविध उपक्रम राबविणे. आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. शासन परिपत्रक दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये प्रजासत्ताक दिन विविध प्रभात फेरी, भाषण, निबंध, कविता स्पर्धा, खेळ प्रदर्शनी उपक्रमांसह साजरा करण्याचे निर्देश आहेत. संदर्भाधीन शासन पत्र दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीस अन्वये आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्व शाळांमध्ये कवायत कार्यक्रमाचे साधारणतः वीस मिनिटे कालावधी आयोजन करण्याचे निर्देश प्राप्त आहेत. सदर कवायतींचा मार्गदर्शक व्हिडिओची लिंक या पत्रासोबत देण्यात येत आहे. वेगवेगळ्या वयोगटासाठी आणि सर्व विद्यार्थ्यांचा समावेश असेल अशा विविध कवायती शाळांमध्ये आयोजित करण्यात याव्यात. आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे, देशभक्तीची प्रेरणा घेऊन स्वातंत्र्य चळवळीवर आधारित या संचलन प्रकारामध्ये समावेश असावा. यासाठी समर्पक पेहराव व देशभक्तीपर पार्श्वसंगीताचा वापर करून हे सादरीकरण अधिक प्रभावी करता येतील. तसेच आवश्यक सराव करून कवायत प्रकार यशस्वीरित्या सादर होतील याची खात्री करावी.
विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय अभिमान निर्माण करण्यासाठी स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये उत्साहात साजरा करण्यासाठी आपल्या स्तरावरून पुढील आवश्यक कार्यवाही करण्यात यावी. आपण केलेल्या कार्यवाहीचा अहवाल या कार्यालयास सादर करावा, असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. यासोबत मार्गदर्शक व्हिडिओची लिंक ही आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे. राज्यातल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या दृष्टीने शिक्षण आयुक्तालयाचं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.